प्रसादन मी आत्ता याला गेलो होतो, म्हणजे वाघ नखंपी पाहिले आम्ही. तिथून सुयोग चौगुले, सुयोग मालक आमचे मित्र आहेत, त्यांना फोन केला. ते म्हणले तिकडून तसेच ज्योतिबाला जा तुम्ही. तर रस्त्याने जाताना आम्हाला तुम्ही पाहू हा ऊस आहे. प्रसादनी जाऊन ऊसाचं एक कांड तोडून आणलं. आणि नंतर रस्ता आहे, गुलमोहराचं झाड आहे आणि ऊस खाऊ राहिलोय. तर आता इथून पुढं आम्ही एक ज्योतिबा 14 किलोमीटरवरती आहे, तर तो प्रवास पुढं कसं होतोय तुम्हाला दाखवतो. प्रसाद सर, तुम्हाला कसं वाटलं इथं?
एकदम मस्त आहे, एकदम मस्त, निवांत आहे. या दगदगीच्या जीवनात शहराच्या आवाजातून निवांत मोकळ्या ठिकाणी आलेलो आहे, खूप आनंद वाटतोय.
प्रसाद सरांना मी तेच म्हणलं, तुम्हाला माझ्यासारखं वर्क फ्रॉम असतं, आपण फिरत असतो. काय आता रोजच फिरल्यावर त्या फिरण्याची किंमत नाही. अरे बोल ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.
चांग भलं.
पन्हाळ्याला आलो होतो आता, ज्योतिबाचं दर्शन घेतलं प्रसाद सरांबरोबर. आपण इथं पन्हाळ्याच्या कोपऱ्यावर बसलो होतो, तर आपल्याला अचानक अशी एक बिल्डिंग दिसली का जे कन्स्ट्रक्शन सहसा पुण्यामध्ये असतं, पण हे ज्या प्रकारे डेव्हलप केले त्या प्रकारे आपल्याला कुठं पाहायला भेटत नाही. मुंबईमध्ये म्हणा किंवा बाहेरच्या स्टेटमध्ये बऱ्यापैकी अशा प्रकारचं बांधकाम दिसून येतं. तर आम्ही सहज पाहत असताना आम्हाला संजीवन शिक्षण संस्था म्हणून दिसली. तर आपण पाहू शकता त्यांचं बांधकाम, त्यांचं पलीकडच्या बाजूला ग्राउंड आहे, ते ग्राउंडवरती मुलं खेळू राहिले. नंतर इकडं स्विमिंग पूल बघू शकता. स्विमिंग पूलच्या शेजारी मुलं स्विमिंग करून राहिलेत काही जण, काही जण त्याच्या कडेला आहेत. आणि बाकीचे आता वेगवेगळ्या प्रकारच्या पाण्याची टाकी त्यांची, त्यानंतर त्यांच्या शाळा आहेत, हॉस्टेल आहे आणि त्यांचं एक कोपऱ्याला एंट्री गेट आहे. तर ते एंट्री गेट पण आपण सहजपणे पाहू शकता. इथून जवळपास सगळंच दिसतंय कॉलेजचं. तर अतिशय छान प्रकारे असं कॉलेज डेव्हलप केलेलं आहे. तर शक्यतो इथं तरी बाहेरचेच राहणारे मुलं असतील. आता नेमकं काय विषय ते सर्च केल्यावरती किंवा कॉलेजशी कॉन्टॅक्ट केल्यावरच कळेल. पण अशा ठिकाणी शिक्षण घेतल्यावरती मुलं नक्कीच पुढं भविष्यात काहीतरी स्वतःचं अस्तित्व निर्माण करतील हे मात्र नक्की. आलेलो आहोत खिद्रापूर कोपेश्वर मंदिर येथे. गणपतीची मूर्ती आणि किती कोरीव काम केलेलं आहे इथं. वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या, त्यांच्यावर करण्यात आलेलं कोरीव काम. आतमध्ये आपण इथं हत्ती बघू शकता. हत्तीची सोंड पण होय मालक, हत्तीची सोंड पण हे झालेली.
त्यांनी केलेलं आहे ते मुघलांचं. तुम्ही बघू शकता हत्तीच्या सोंड पण तोडलेले आहेत. तर ते मुघलांनी त्यावेळेस आक्रमण केल्यामुळे त्यांनी त्या सोंड तोडल्या होत्या. आपले मित्र सुयोग मालक यांच्यामुळे आपल्याला हे मंदिर पाहण्याची संधी मिळाली. प्रसाद सर सोबत आहेत. चला प्रसाद सर, इथं दरवाजा आहे, इथं बघा वरती. क्वालिटी आहे साहेब, लय क्वालिटी. मालकांनी आपल्याला इथं पोमाजे चिक्कूची वाडी या ठिकाणी थांबवलंय. इथं जेवण पण आहे आणि चिक्कूचा ज्यूस, भजे, चिक्कूचा ज्यूस आलेला आहे. मालकांना असे ठिकाणं माहिती आहेत, कुठून ठिकाणं शोधू आणतात काय माहीत. हे भजे आणि हे प्रसाद सर. आता प्रसाद सर आणि मालक ज्यूस घेतील, आपण पण ज्यूस घेऊया, बघूया कसं आहे काय आहे, नाही का. हा का, एकदम क्वालिटी ज्यूस आहे, क्वालिटी माणूस.